निलेश चव्हाण याला अटक करण्यात आली असली तरी एवढा दिवस तो फरार राहण्यास त्याला कुणाची मदत मिळाली, कुणाची मदत भेटली, त्याचा आका कोण हे शोधले पाहिजे. हगवणे कुटुंबातील 9 महिन्याचे बाळ त्याच्याजवळ कसे ठेवले जाऊ शकते, त्याचा त्या परिवाराशी संबंध काय आहे हे शोधले गेले पाहिजे. त्या घटनेत सह आरोपी सुद्धा करायला हवे आणि हा तपास CIDकडे वर्ग करण्यात यावा, अशी मागणी ही राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी आज दिनांक 30 मे रोजी दुपारी 4 वाजता मुक्ताईनगर येथील निवासस्थानी केली आहे. याबाबत ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
निलेश चव्हाणला आज नेपाळ बॉर्डरवरून अटक करण्यात आलेली आहे. तो नेपाळपर्यंत कसा पोहोचला, त्याला कुठल्या आकाने मदत केली आणि तो एवढे दिवस फरार कसा राहू शकला, या निमित्ताने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एकतर हा निलेश चव्हाण याला सह आरोपी करायला हवं. मला असं वाटतं की ह्या केसमध्ये निलेश चव्हाणचा काहीतरी आणि कुठेतरी जवळचा संबंध असावाच, कारण एका अनोळखी व्यक्तीकडे 9 महिन्याचं बाळ तर नक्कीच कुणी देणार नाही. ह्या हगवणे कुटुंबाचा आणि निलेश चव्हाणांचा काय संबंध आहे, ह्या संबंधाची देखील चौकशी करण्यात यायला हवी. आणि ह्या निलेश चव्हाणला एवढे दिवस फरार राहण्यासाठी मदत करणारा आका कोण हे देखील चौकशी करण्यात यावी. त्या संदर्भात ही जी केस आहे ही पॉलिटिकल नेक्सस असलेली केस आहे, त्यामुळे ही केस CIDकडे वर्ग करण्यात यावी. ही जी माझी मागणी आहे ती मी या निमित्ताने परत एकदा मागणी करते आहे. धन्यवाद.